नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार. कालपासून आपण पाहतोय विविध माध्यमावरती पोलीस महाभरतीची जी काही जाहिरात आहे ही जाहिरात आलेली आहे, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु खरोखर ही जाहिरात आलेली आहे का हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी काही संदिग्धता जी आहे तर ती निर्माण करणार आहे. तर या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे का, ही अधिकृत आहे का, तर या संदर्भात सविस्तर आमच्या प्रतिनिधींनी अधिकृत सूत्रांकडून माहिती मिळवलेली आहे की अशा पद्धतीची ही जाहिरात आहे, तर ही जाहिरात नेमकी खरी आहे का, ह्याच्यामध्ये सत्यता जी आहे तर ती कितपत सत्यता आहे, तर हे सविस्तर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाकडून काय सूचना करण्यात आलेल्या आहेत या संदर्भात आपण सविस्तर पाहूया.
नमस्कार. 1 नोव्हेंबर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याचा दावा करणारे परिपत्रक अखेर खोटे. महाराष्ट्र पोलीस भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या तीन व्हायरल परिपत्रकांबद्दलची निर्णायक सत्यता अखेर समोर आली आहे. आमच्या प्रतिनिधीने केलेल्या अधिकृत पडताळणीनुसार या तीनपैकी फक्त एक परिपत्रक बनावट असल्याचे उघड झाले असून उर्वरित दोन महत्त्वपूर्ण परिपत्रके खरी आहेत. पोलीस महासंचालक कार्यालयाने उमेदवारांना आवाहन केले आहे की त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या कोणत्याही अनधिकृत परिपत्रकावर विश्वास ठेवू नये. पोलीस भरतीसंबंधीची अधिकृत माहिती केवळ महाराष्ट्र पोलीस दलाच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या माध्यमातूनच जाहीर केली जाते. या पार्श्वभूमीवर बनावट परिपत्रकामुळे उमेदवारांमध्ये पसरलेल्या अफवा आणि गोंधळावर आता पूर्णविराम मिळाला आहे. उमेदवारांनी भरती प्रक्रियेच्या तयारीवर लक्ष केंद्रित करावे. खोटी माहिती प्रसारित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची शक्यता आहे, असे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. उमेदवारांनी कोणतीही शंका असल्यास थेट अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन माहितीची खात्री करावी. परिपत्रक पहिले. अर्ज प्रक्रियेचा दावा करणारे बनावट. हे परिपत्रक पूर्ण बनावट असल्याचे पोलीस महासंचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले असून उमेदवारांना आवाहन आहे की त्यांनी 1 नोव्हेंबर सारख्या तारखांच्या बनावट बातम्यांवर विश्वास ठेवू नये. परंतु पोलीस भरती ही होणारच आहे, पण तारखेबाबत अद्याप खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही. परिपत्रक दुसरे. महासंचालक स्तरावरील बैठकीचे परिपत्रक सत्य. महाराष्ट्र पोलीस भरती 2024-2025 लवकरच सुरू होण्याची शक्यता बळावली आहे. महासंचालक स्तरावरील बैठका आणि पुणे पोलीस दलाकडून मैदानाची तयारी सुरू होणे ही भरती प्रक्रिया आता केवळ औपचारिकता बाकी असल्याचे दर्शवते. हे पत्रक सत्य असल्याचे समोर आले आहे. परिपत्रक तिसरे. पुणे सिटी पोलीस परिमंडळ 3. सत्य. हे परिपत्रक पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अंतर्गत तयारीचा भाग आहे.
भरती प्रक्रियेचे नियोजन, आवश्यक मनुष्यबळ आणि साधनांची जुळवाजुळव वेळेत व्हावी यासाठी हे परिपत्रक काढण्यात आले होते. हे पत्रक सत्य असल्याचे समोर आले आहे. कालपासनं माध्यमावर येणाऱ्या सर्व जाहिराती फेक आहेत. बनावट पत्रक टाकून खोडसाळपणा. तीन व्हायरल परिपत्रकांपैकी 1 नोव्हेंबरपासून भरती प्रक्रिया सुरू होणार अशा आशयाचे परिपत्रक पूर्णपणे असत्य आणि बनावट आहे. ही माहिती खोडसाळपणे तयार करून पसरवण्यात आली आहे. यावर कोणीही विश्वास ठेवू नये. संबंधित प्रेस नोट्स शासन निर्णय www.mahapolicegovernment.in या अधिकृत वेबसाईटवर वेळोवेळी प्रकाशित केले जातात. पोलीस महासंचालक, मुंबई भरती विभाग. अधिकृत सूचना प्राप्त नाही. सोशल मीडियावर अनेक चर्चा किंवा अंतर्गत परिपत्रके व्हायरल होत असली तरी आजपर्यंत पोलीस रिक्रुटमेंट 2025 maha.it.org या संकेतस्थळावर भरती प्रक्रिया सुरू करण्याबाबत कोणतीही अधिकृत सूचना प्राप्त झालेली नाही. उमेदवारांनी कोणत्याही अनधिकृत माहितीवर किंवा व्हायरल होणाऱ्या बनावट तारखांवर विश्वास ठेवू नये. महाआयटी, मुंबई. परिपत्रक अंतर्गत कामकाजासाठी. हे परिपत्रक पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अंतर्गत तयारीचा भाग आहे. भरती प्रक्रियेचे नियोजन, आवश्यक मनुष्यबळ आणि साधनांची जुळवाजुळव वेळेत व्हावी यासाठी हे परिपत्रक काढण्यात आले होते. यातून भरती प्रक्रियेच्या नियमांमध्ये कोणतीही संदिग्धता राहणार नाही. पोलीस उप आयुक्त, परिमंडळ 3, पुणे शहर पोलीस आस्थापना शाखा.
पोलीस महासंचालक जे आहेत त्यांच्याकडून जी अधिकृत माहिती मिळालेली आहे, तर त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांच्याकडून उल्लेख करण्यात आलेला आहे की अशा पद्धतीची कुठलीही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. म्हणून माझ्या पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांना स्पष्टपणे या ठिकाणी सूचना सांगायच्या, कुठल्याही भूलथापावरती, कुठल्याही ह्या जाहिरातीच्या अफवेवरती आपल्याला विश्वास ठेवायचा नाही. सध्या तुर्तास दिलेल्या जाहिराती ज्या आहेत तर त्या फेक आहेत आणि याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये असं स्पष्टपणे आपल्या Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व युवकांना, सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.